Bhusaval शहर पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने हादरले आहे. Bhusaval शहरातील अयान कॉलनी येथे राहणाऱ्या तरुणाने त्याच्या पत्नीशी दुपारी जोरदार भांडण केले. हे भांडण सोडवण्यासाठी पत्नीचे वडील आणि कंडारी येथील तरुण हे रात्री घरी आले असताना वादविवाद होऊन संतापलेल्या पतीने धारदार चाकूने सपासप वार केल्याने त्यात एकाचा मृत्यू झालेला आहे. शेख समद शेख इस्माईल असे मयत त्याचे नाव असून त्याचे नातेवाईक शेख जमील शेख शकूर यांच्या मुलीचे अयान कॉलनी येथील संशयित आरोपी सुभान शेख भिकन याच्याशी लग्न झाले आहे. दरम्यान शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी दुपारी सुभान व त्याच्या पत्नीचे प्रचंड भांडण झाले. या भांडणाची माहिती महिलेने तिच्या पित्याला म्हणजे शेख जमील यांना दिली. त्यांनी धुळे येथून Bhusaval येथे येत कंडारी येथे समद शेख याला सोबत घेऊन मुलीचे घर गाठले. रात्री आठ वाजेच्या सुमारास सुभान शेख याला त्याचा सासरा शेख जमील व समद शेख हे समजावत असताना वादविवाद झाला. या वादात त्याने चाकूने सपासप वार केल्याने त्यात यांचा मृत्यू झाला. दरम्यान घटनेची माहिती कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित व बाजारपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक राहुल वाघ यांनी त्या ठिकाणी धाव घेतली. आरोपी सुभान शेख याला ताब्यात घेऊन अटक करण्याची कार्यवाही सुरू झाली असून या घटनेनंतर परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
अ, भुसावळमधील जे आयन कॉलनी आहे यात सुभान शेख आणि त्याची पत्नी म्हणजे हे चार पाच वर्षापूर्वी यांचं लग्न झालं आहे, परंतु त्यांचे कौटुंबिक वाद होते. ते सोबत राहतानाही अ, ती पत्नी कधी अ, भांडणामध्ये अ, पुन्हा ति- तिच्या घरी जात होती, पुन्हा येत होती. आज दुपारी देखील त्यांच्यात काहीतरी कौटुंबिक वाद झाला, त्याच्यामुळे ती पत्नी घर सोडून तिच्या मामाच्या घरी गेली होती. त्याच्यानंतर त्या पत्नीचे वडील आणि तिचा मामा असे या जावयाला समजवण्यासाठी त्याच्याकडे आला असता त्यांच्यामध्ये भांडणं झाले आणि त्या भांडणातून जावायच्या जावाईने अ, तिच्या वडिलांना व तिचे जे मामा आहेत त्यांना मारहाण केलेली आहे. त्या मारहाणीमध्ये तिचे मामा हे मयत झालेले आहेत आणि तिच्या वडिलांना देखील अ, डोक्याला जखमा झालेला आहेत. अ, त्यांच्या फिर्यादीवरून आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच्यामध्ये जावाईसोबत अजून कोणी इतर आरोपी आहेत का त्याचाही शोध सुरू आहे. सध्या जावायला ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि पुढील क- प्रक्रिया सुरू आहे. मयत झालेला हा समद शेख इस्माईल, राहणार कंडारी इथला आहे. सुभान आहे जो जावाई, त्याला ताब्यामध्ये घेण्यात आले आहे. जखमी तिचे वडील आहेत अ, शेख जमील शेख ठाकूर, यांच्या डोक्याला मार लागलेला आहे, पण ते चांगलं आहे, ते जखमी आहेत. ते आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे. अजून याच्यामध्ये कोण कोण सहभागी होते हे तपास चालू आहे. अ, आता ती तपासाची प्रक्रिया चालू आहे, त्याचा आम्ही तो शोध घेत आहोत.